देशभरात सध्या निवडणुकीचं वारं वाहू लागले. निवडणुकीच्या तारखाही जाहीर झाल्यात आणि काही ठिकाणी उमेदवारांची नावं देखील जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेसने नुकतीच आपली पहिली यादी जाहीर केली आहे. त्यात कर्नाटकमधील उत्तर कन्नड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने मोठी खेळी टाकताना कोल्हापूरच्या सुनबाई यांना उमेदवारी दिली आहे. हा उमेदवार नेमका कोण आहे, त्यांना काँग्रेसने उमेदवारी देण्यामागचं नेमकं कारण काय, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the people न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. सीमा भागातील मराठी मतदारांची संख्या मोठी असणाऱ्या उत्तर कन्नड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसने मोठा डाव टाकताना कोल्हापूरच्या सुनबाई आणि कर्नाटकमधील वरिष्ठ IPS अधिकारी हेमंत निंबाळकर यांच्या पत्नी डॉक्टर Anjali Nimbalkar यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या उमेदवारीने भाजपचे खासदार आणि सातत्याने वादग्रस्त विधान करून भाजपलाच अडचणीत आणलेल्या अनंतकुमार हेगडेंसमोर पहिल्यांदा मोठं आव्हान उभं राहिले. मराठा आरक्षणासाठी आग्रही भूमिका मांडलेला मराठा चेहरा असलेल्या Anjali Nimbalkar निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने 2004 सालापासून खासदार असलेल्या हेगडे यांच्यासाठी ही लढत वाटते तितकी सोपी नसेल. Anjali Nimbalkar या 2018 ते 23 या दरम्यान बेळगावातील खानापूरच्या आमदार होत्या. यावेळी त्यांनी आपल्या प्रतिभेची चुणूक दाखवत विकास कामांचा डोंगर उभा केलाय. महिला सबलीकरणास प्रथम प्राधान्य देत त्यांनी मतदारसंघात आपल्या कामाचा ठसा उमटवला. विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या त्या नात आणि माजी मुख्यमंत्री Ashok Chavan यांच्या भाची असल्याने त्यांना राजकारणाचं बाळकडू घराण्यातूनच मिळालं. अंजली या पेशानं डॉक्टर आहेत. वैद्यकीय शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी बेळगावच्या रुग्णालयामध्ये कर्तव्य बजावलं. यावेळी ग्रामीण भागातून येणाऱ्या महिलांची आरोग्याची आणि आर्थिक परिस्थिती पाहिल्यानंतर राजकारणात येण्याचा निर्णय घेतला. Anjali Nimbalkar यांनी 2018 ते 23 या दरम्यान बेळगावातील खानापूरच्या आमदार असताना कर्नाटकातील सर्वात मागास असलेल्या खानापूरचा चेहरा मोहरा बदलून टाकला होता. उत्तर कन्नडमधून काँग्रेसने डॉक्टर Anjali Nimbalkar यांना उमेदवारी दिली. त्या मराठा चेहरा असल्याने आणि मराठा आरक्षणासाठी त्यांनी आग्रही भूमिका घेतल्याने मतदारसंघात मराठी माणसांच्या त्या घराघरात पोहोचल्यामुळे त्यांना उमेदवारी देण्यात आली असंही बोललं जाते. या मतदारसंघामध्ये बेळगावातील खानापूर, कित्तूर आणि उत्तर कन्नडमधील हल्याळ, कारवार, कुमठा, भटकळ, शिरसी आणि येलापूर अशा एकूण 8 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. विद्यमान खासदार अनंतकुमार हेगडे यांनी सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करून भाजपला फक्त कर्नाटकमध्येच नाही तर अवघ्या देशात अडचणीत आणलं आहे. घटना बदलावरून केलेल्या वक्तव्यावरून भाजपला हेगडेंपासून अंतर ठेवून राहावं लागलं. तर दुसरीकडे मात्र डॉक्टर Anjali Nimbalkar यांचं मराठीसह कन्नड, हिंदी आणि इंग्रजी भाषेवर चांगलंच प्रभुत्व आहे. खानापूर विधानसभेच्या त्या जेव्हा आमदार राहिल्या त्या काळात त्यांनी दांडगा जनसंपर्क निर्माण केलाय आणि हीच त्यांची जमेची बाजू आहे.
थेट सोनिया गांधी, rahulgandhi, Mallikarjun Kharge यांच्यासह दिल्लीतील अनेक नेत्यांसोबत त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. उत्तर लोकसभा मतदारसंघ हा सीमा भागातील मराठी भाषिकांचा प्रदेश आहे. त्यामुळे उत्तर कन्नड जिल्ह्यात मराठी भाषिक लोकसंख्या मोठी असल्याने आणि मराठी चेहराच रिंगणात असल्याने या ठिकाणी मोठा प्रभाव पडू शकतो. या मतदारसंघातील मोठा भाग अजूनही विकासापासून वंचित आहे. त्यामुळे मुख्यमंत्री सिद्धारामय्या आणि काँग्रेसचे वरिष्ठ नेते सुरुवातीपासूनच डॉक्टर Anjali Nimbalkar यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील होते. त्यामुळे निंबाळकरांचा करिश्मा वापरून भाजपच्या बालेकिल्ल्यात आता congress छेद देणार का हे पाहावं लागेल. परंतु डॉक्टर Anjali Nimbalkarांच्या उमेदवारीमुळे काँग्रेसने मास्टर स्ट्रोक मारलाय हे निश्चित. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.